नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवली एसटी आगार येथे सुलभ शौचालयाचा भूमिपूजन सोहळा नुकताच संपन्न झाला. शिवसेना माजी नगरसेविका सायली संजय विचारे यांच्या प्रयत्नाने शौचालयाचा कामाचा भूमिपूजन सोहळा माजी नगरसेविका सुनीता पाटील, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या शुभ हस्ते झाला. डोंबिवली एसटी आगार येथे लांबचा प्रवास करणारे प्रवासी मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. अशावेळी त्यांना विशेष करून महिलांना सुलभ शौचालयाची नितांत आवश्यकता होती. महिलांना सुलभ शौचालयाची विशेष व्यवस्था नसल्याने खूप त्रास सहन करावा लागत होता. याबाबत नागरिकांनी शिवसेना उपशहर प्रमुख संजय विचारे, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्याकडे ही बाब निदर्शनास आणून दिली व त्यांच्याकडे एसटी आगार येथे महिलांना योग्य असे शौचालय बांधून देण्याची मागणी केली. संजय विचारे यांनी तात्काळ पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून सर्व सोयींयुक्त असे शौचालय बांधण्याचा प्रस्ताव मांडला व 25 लाखाचा निधी सुलभ शौचालयासाठी संजय विचारे व महेश पाटील यांनी मंजूर करून घेतला. त्या कामाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात झाला. अलिबाग, रेवदंडा, गुहागर यासारख्या लांबून प्रवास करण्यात येणाऱ्या प्रवाशांना शौचालयाची नितांत गरज होती. एसटी आगार ठाणे विभाग नियंत्रक विलास विठ्ठल राठोड व इंजिनियर्स मेघा देसले यांनी तात्काळ शौचालय बांधण्यास परवानगी दिली. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सुप्रिया राणे, सुरेखा पांडे, संजना सातभाई, ज्योती सायकर, निर्मला चव्हाण, शशिकला शेट्टी, नंदा सुरवाडे, आरती चव्हाण, शुभांगी तांबे, शर्मा मॅडम, मोहिनी जाधव, कुसुम सावला, विजय बाकाडे, अमोल पाटील, हेमंत वास्ते, केवल शहा, शिरीष कातळकर, उमेश आतकरे, प्रकाश शेट्टी, बबन पगारे, सुंदीप, रोहन चव्हाण, मिलिंद केळुसकर, राजा तोरणे, स्वप्नील सोमजी, विजय बाकाडे, परशुराम कदम, धनंजय पलाडे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अनेक दिवसापासून डोंबिवलीतील बसस्थानकाची अवस्था खूप वाईट होती. येथे येणारे अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, प्रवासी असतील, त्यांची अनेक महिन्यापासून मागणी होती की येथे सुलभ असं शौचालय झालं पाहिजे.
म्हणून माननीय नगरसेविका सायलीताई विचारे आणि संजय विचारे यांच्या प्रयत्नाने माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मदतीने या ठिकाणी एक चांगल्या अशा अत्याधुनिक शौचालयाची उभारणीचं भूमिपूजन आज झालेलं आहे. या कामानिमित्त STचे व्यवस्थापक राठोड साहेब यांनीसुद्धा मोलाचं योगदान दिलं आणि त्यामुळे आज हे जे शौचालय बांधलं जात आहे त्याचं खूप मोठं योगदान असल्यामुळे आज शौचालय इथे उभं राहण्यास सुरुवात झालेली आहे आणि याचा लाभ येणाऱ्या जाणाऱ्या अनेक प्रवाशांना, ज्या लांबून बसेस इथे येतात त्या सर्व प्रवाशांना होणार आहे.
स्टँडवरचं जे सुलभ शौचालय होतं ते खूप जुनं झालेलं होतं आणि काही टाईल्स वगैरे फुटलेले आहेत, ते आम्हाला रिन्यू करायचं होतं. परंतु नगरसेविका मॅडमच्या माध्यमातून इथे नवीन आणि मोठं सुसज्ज असं सुलभ शौचालयाची इमारतचे भूमिपूजन आता झालेलं आहे. मला वाटतं एक 2-3 महिन्यात ते पूर्णत्वास होईल आणि समस्त डोंबिवलीकर आणि बसस्टँडवर येणाऱ्या प्रवाशासाठी ते खूप सोयीचं होणार आहे. त्याबद्दल आम्ही महामंडळातर्फे मी माननीय नगरसेविका सौ विचारे मॅडम यांचं खूप खूप आभारी आहे.
आज आपण इथे डोंबिवली जिमखाना इथे जे ST stand आहे, इथे बऱ्याच प्रवाशांच्या इथून रहदारीचा हे आहे. आपले चाकरमानी गावी जाण्यासाठी इथून STचा उपयोग करतात, तसंच गावावरनं येण्यासाठी देखील STचा वापर करतात. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं म्हणजे शौचालय जे होतं ते अत्यंत दयनीय अवस्थेत होतं. तसंच जे ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे चालायला येतात जिमखान्याला वगैरे, त्यांच्यासाठी सार्वजनिक शौचालय असं इथे उपलब्ध नव्हतं. त्यामुळे त्या दोघांची कुचंबना होत होती. खास करून महिला वर्गांसाठी हे मोठं अवघड होतं. त्यासाठी आम्ही तो सारासार विचार करून माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांना ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. त्यांनी ताबडतोब आम्हाला या कामासाठी 25 लाख रुपये निधी दिला आणि एक अद्ययावत शौचालय इथे उभारणीचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.